नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गणिताचा एक महत्त्वाचा टॉपिक, मात्र छोटासा टॉपिक शिकायचा आहे, तो म्हणजे अपूर्णांक. आणि अपूर्णांकामधला पण अपूर्णांकांचे संक्षिप्त रूप आपल्याला शिकायचं आहे. आता हे अपूर्णांकांचे संक्षिप्त रूप आपल्याला कुठं कुठं युजफुल होतं, तर कोणत्याही परीक्षेमध्ये आजकाल डायरेक्ट जरी प्रश्न विचारला जात नसला की संक्षिप्त रूप द्या, तरी एक महत्वाची गोष्ट नोटीस होतीये, ती म्हणजे जेव्हा तुम्ही एखादं गणित सोडवता, तुम्हाला समजा एक पदावली विचारली की समजा तीनशे चार अधिक पाच छेद नऊ अधिक दहा छेद बारा काहीतरी एक्स वाय झेड, आणि याचं उत्तर काढा. आणि जेव्हा तुम्ही त्याचं उत्तर काढताय काहीतरी वीस छेद पंचेचाळीस आणि तुम्ही ऑप्शन बघताय तर ऑप्शन मध्ये तुम्हाला वीस छेद पंचेचाळीस दिसतच नाहीये. मग तुम्हाला प्रश्न पडतोय की अरे ऑप्शन मध्ये तर मी काढलेलं उत्तरच नाहीये, मग माझं उत्तर चुकलं का? आणि तिथे तुमचा वेळ जातो. ऍक्च्युली ऑप्शन मध्ये देताना ते वीस छेद पंचेचाळीसच्या ऐवजी त्याचं संक्षिप्त रूप देतात आणि मग मात्र आपलं कन्फ्युजन होतं, कारण आपण त्याचा विचारच केलेला नसतो की कदाचित संक्षिप्त रूप दिलेलं असेल. म्हणून आपल्याला काय करायचंय की संक्षिप्त रूप द्यायलाच शिकायचं आहे. एकदम छोटी आणि एकदम सोपी कन्सेप्ट आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा अपूर्णांक म्हणजे काय समजून घ्या. अपूर्णांक म्हणजे पूर्ण नसलेला अंक. म्हणजेच काय, आपण घेऊयात समजा वीस छेद पंचेचाळीस, आताच आपण घेऊयात. हा काय रे अपूर्णांक आहे. म्हणजे काय केलंय की एखाद्या गोष्टीचे जर पंचेचाळीस भाग केले तर त्याच्यापैकी वीस भाग आपण घेतले, म्हणजे पूर्ण घेतलं का पंचेचाळीस? नाही, पंचेचाळीस पैकी वीस, बरोबर, म्हणजे पूर्ण नाही, म्हणजेच अपूर्णांक. म्हणजेच वीस छेद पंचेचाळीस याला आपण अपूर्णांक म्हणतो. आता व्हिजिबली एखादा नंबर अपूर्णांक आहे किंवा नाही हे आपण कसं ओळखतो रे? अंश आणि छेदाच्या रूपात जर तो असेल तर त्याला आपण काय म्हणतो? अपूर्णांक, बरोबर. मग जो वरती नंबर असतो त्याला आपण म्हणतो अंश, जो खाली असतो त्याला आपण म्हणतो छेद. ब आता हे अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप म्हणजे काय? संक्षिप्त रूप म्हणजे त्याचं छोटं केलेलं रूप. आता याचं मी एक प्रॅक्टिकल उदाहरण देते, मग आपण या गोष्टीकडे वळूयात. समजा एखाद्या मित्राचं नाव आहे राजेंद्र आणि त्याला सर्वजण म्हणतात राज. राजेंद्र नाही म्हणत, त्याला काय म्हणतात? राज म्हणतात. आता तुम्ही त्याला आवाज दिला की राजेंद्र इकडे ये आणि त्याला आवाज दिला राज इकडे ये, तरी पण एकच व्यक्ती इकडे येणार आहे. म्हणजे राजेंद्र इकडे म्हटल्यावर पण तोच येतोय आणि राज इकडे म्हटल्यावर पण तोच येतोय. याचा अर्थ काय रे, राजेंद्र आणि राज यांची किंमत तिथे सेम आहे, बरोबर. तसंच जेव्हा वीस छेद पंचेचाळीस तुमचं उत्तर निघतंय, मात्र पर्यायामध्ये तुम्हाला चार छेद नऊ दिसतंय आणि अजून बाकीचे वेगळेच नंबर दिसतायत, तर ह्या चार छेद नऊ ची आणि ह्या वीस छेद पंचेचाळीस ची किंमत सेम आहे. आता कशी सेम आहे, ती कशी काढायची हेच आपण आज शिकणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर सगळ्यात महत्वाचं आहे संक्षिप्त रूप काढण्यासाठी एक तर पाढे आणि दुसरं म्हणजे कसोट्या. आता ह्याच्या पूर्वी आपण गणिताच्या कसोट्या शिकलेलो आहोत, दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, त्या इथं सगळ्यात महत्वाच्या आहेत. मग जर तुम्ही ते कसोट्यांचं लेक्चर पाहिलं नसेल तर आधी ते कसोट्यांचं लेक्चर पाहून घ्या. चला आता इथे काय सांगितलंय, तीस छेद बेचाळीस चा आपल्याला संक्षिप्त रूप काढायचंय. मग काय करायचं, की आधी दोनने भाग देऊन बघायचा, दोनने जात नसेल तर तीनने भाग द्यायचा, मग चारने भाग द्यायचा, असं करत करत आपण मोठ्या नंबर पर्यंत जाऊ शकतो. मग आता दोनने भाग जातोय का तीसला आणि बेचाळीसला? जातोय, दोन्हीला पण जातोय. कसा जातोय ते कसोटीमध्ये बघून घ्या. ओके, मग आता दोन्ही भाग द्या, काय होतं रे? पंधरा, पंधरा दोन्ही तीस ना, आणि हे दोन्ही भाग द्या, बे दोन्ही चार, बे एक बे, मग खाली काय राहिलं? पंधरा छेद एकवीस. आता याला परत दोन्ही भाग जातोय का? नाही जात. मग तीनने जातोय का? हो, तीनने जातोय. तीनने का जातो ते कसोट्यामध्ये आपण शिकलो आहोत. मग तीनने भाग द्या, तीना पाच पंधरा आणि तीना सात एकवीस. आता खाली राहिलं पाच छेद सात. आता याला कशाने भाग जातोय का रे? नाही जात, कारण ह्या दोन्ही पण कसल्या संख्या आहेत रे? मूळ संख्या आहेत. आता हे सुद्धा आपण आपल्या पहिल्याच लेक्चरमध्ये शिकलोय, मूळ संख्या म्हणजे काय, मग त्याला भाग जातो नाही जात. जर ज्यांच्या त्या कन्सेप्ट क्लिअर नसतील एकदा मूळ संख्याचे लेक्चर पाहून घ्या, तुमच्या त्या कन्सेप्ट क्लिअर होतील. मग आता ह्या पाच छेद सातला पुढे भाग जात नाही, म्हणजेच तीस छेद बेचाळीसचं सगळ्यात छोटं रूप आहे पाच छेद सात. म्हणजेच जर तीस छेद बेचाळीस लिहायचं असेल त्याऐवजी तुम्ही पाच छेद सात सुद्धा लिहू शकता. ओके, आता पुढचं पाहूयात काय दिलंय ते, पस्तीस छेद छप्पन्न. अगेन दोन ने भाग जातो का रे? पस्तीस ला जात नाही. तीन ने जातो का? तीन ने पण नाही जात. सहा पाच अकरा पाच तीन आठ. चार ने जातो का? चार ने पस्तीस ला जात नाही. पाच ने जातो का? पाच ने पस्तीस ला जातो पण छप्पन्न ला जात नाही. सहा ने जातो का? नाही जात. दोन ने जात नाही, तीन ने जात नाही, म्हणजे सहा ने पण नाही जाणार. मग सात ने जातो का? चेक करून पाहायचं. साता पाचा पस्तीस आणि साती आठी छप्पन्न, म्हणजे सात ने भाग जातो. मग पाच छेद आठ. मग आता याला अजून भाग जाईल का रे? नाही जाणार. म्हणजे <coughs> पस्तीस छेद छप्पन्नचा शेव छोटं रूप कोणतं किंवा संक्षिप्त रूप कोणतं? पाच छेद आठ. ओके, आता चोवीस छेद अठ्ठेचाळीस. आता याला आपण डायरेक्ट चोवीस ने पण भाग देऊ शकतो. ज्यांचा चोवीसचा पाढा पाठ आहे ते डायरेक्ट भाग देऊ शकतात. मात्र जर पाठ नसेल तर अगेन आपल्या Step-by-step जायचं. म्हणजे काय, दोन ने भाग द्यायचा, बे एक बे, बे दुने चार, बे दुने चार, बे चोक आठ. अगेन दोन ने भाग जातो, बेसक बारा, बे एक बे, बे दुने चार, परत दोन ने भाग जातो, बे त्रिक सहा, बेसक बारा. आता दोन ने भाग नाही जात पण तीन ने जातो. मग तीन एक तीन आणि तीन दुने सहा, म्हणजेच काय रे एक छेद दोन. चोवीस छेद अठ्ठेचाळीसचं छोटं रूप काय आलं? एक छेद दोन. ओके, म्हणजेच याचं संक्षिप्त रूप आलं एक छेद दोन. आता तुम्ही काय करायचंय, हे लेक्चर पाहिल्याच्या नंतर आपल्या टेलिग्रामवर जायचंय. मी टेलिग्रामवर संक्षिप्त रूप देण्यासाठी एक पाच दहा उदाहरणं देते, ती पाच दहा उदाहरणं तुम्हाला सोडवायची आहेत. त्यानंतर तुम्ही तुमच्या मनाने काही उदाहरणं घ्यायची आहेत आणि त्याला संक्षिप्त रूप देऊन पाहायचं आहे. आता अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप ही छोटी कन्सेप्ट होती, या छोट्या लेक्चरमध्ये आपण शिकलो. आता याच्यानंतर अपूर्णांकांचा लहान मोठेपणा आपल्याला शिकायचा आहे, जो की खूप जास्त महत्वाचा सुद्धा आहे, कारण त्याच्या डायरेक्ट पण प्रश्न विचारले गेलेत आणि इनडायरेक्टली पण त्याचा बऱ्याच प्रकारच्या गणितांमध्ये आपल्याला उपयोग होत असतो. त्यामुळे हे लेक्चर पाहिल्यानंतर उद्या ते लेक्चर येणार आहे कोणतं? लहान मोठेपणाचं. ते लेक्चर सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचे. ज्या मुलांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब करा. आणि ही छोटीशी कन्सेप्ट लक्षात कशी ठेवायची हे जर तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.